हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
कीर्तन परंपरेमध्ये ही वेशभूषा जी ठरली ना, वारकरी संप्रदायाचा कोणताही ड्रेस नाही, वारकरी संप्रदायाचा कोणताच ड्रेस नाही, वारकरी संप्रदायाच्या वक्त्याचा ड्रेस ठरला आहे. मी तुम्हाला म्हणलो ना, माझ्या प्रत्येक शब्दाकडे कॉन्सन्ट्रेट करा. वारकरी संप्रदायाचा जर ड्रेस असता तर इथं जवळजवळ 1000 माणसापैकी फक्त संप्रदायाच्या ड्रेसमध्ये आम्ही 2-4 जण दिसू, आपण 2-4 जण दिसतील. जर धोतर घालणे, फेटा बांधणे किंवा टोपी घालणे, टोपी तर नाही संप्रदायामध्ये, पण ते फेटा बांधण्याची परंपरेला नाही राहिली नाही म्हणून, नाहीतर पूर्वीच्या काळात कोणी टोप्या घालत नव्हतं. या संप्रदायाला कोणी टोपी घातली हे मला नाही कळलं आणखी, हां कधीपासून ती सुरू झाली, पण आमच्या गुरुजन मंडळीपासून झाली ती सुरू, पण त्या अगोदरच्या काळात नव्हती ती. बंकट स्वामी, मामासाहेब त्या काळात नाही. मामासाहेब काळी घालायची, मामासाहेब पण काळी घालायची. आता जातो माझा शिला मिळतो. ही परंपरा आहे. वक्त्याला ड्रेस सांगितलाय, त्याने डोक्याला फेटा असावा, त्याला नाही धोतर असावं. आता ते कोणत्या कलरचा फेटा असावा, कोणत्या नसतो, स्वतंत्र भाग आहे. त्याचं काठाचं धोतर, वेगवेगळे विषय परत विषय लांबतील. वक्त्याचा ड्रेस मात्र ठरला, त्याने असं करावं, कारण संप्रदायाची परंपरा आहे ती आपल्याला कळावी. माझं म्हणणं आहे की सर्वच वेगवेगळ्या टाईपनं कीर्तन करतात, मला वाटलं आज असं बोलावं. हरिपाठ जेव्हा चालू होता तेव्हा मी आलो, म्हणजे सुरू झाला आणि मी हजर झालो, महाराजांचा फोन आला तेव्हा 9 अभंग झाले की लगेच भजन म्हणले, रामकृष्ण असंच म्हणले ना. कुणीतरी विचारलं पाहिजे की तुम्ही एवढ्या वर्षाला हरिपाठ गाता, पण तू ज्ञानोबारायांनी हरिपाठ लिहिला तेव्हा सलग 27 अभंग लिहिले होते सलग. हे मधलं रामकृष्ण आणि विठोबा हे भजन नेमकं कोणी टाकले का? ते ज्ञानोबारायांनी तर लिहिलेले भजन नाही आहेत, नाही ज्ञानोबारायांनी कधी भजन लिहिले नाहीत. हे भजन मधात टाकले, कोणी टाकले? हे संप्रदायाच्या परंपरेत कोणी टाकल्या गेलं? तर हे वारकरी संप्रदायाचे ज्यांना सर्व पूर्व परंपरेनं पहिला हरिपाठ गायला आणि त्यांना जेव्हा कळलं 27 अभंगाची लय टिकल्या जाणार नाही, मग त्याने 3 टप्पे केले. 27ला कितीने भाग जातो? 3. 27ला 3 भाग नव्हतो, 9 त्रिक 3 भाग जातो. मग त्याने 9 9 अभंगाचे टप्पे केले. पहिले 9 अभंग झाले की रामकृष्णाने भजन, त्यानंतरचे 9 अभंग झाले की विठोबा भजन, आणि त्यानंतरच्या 9व्या अभंगाला ज्ञानदेव प्रमाण. आता काउंट करणं का, मी काउंट करून मोजूनच बोलायलो. 27च अभंग आणि 3च टप्पे. म्हणजे पहिले 9 अभंग झाले की सर्व आता श्रोत्यांची लय बिघडलेली जागेवरती येते. ऐकणाऱ्या माणसांचं जे चलित विचलित चित्त झालंय त्यांना जो खरा हरिपाठ श्रवणी ऐकायचा आहे तो निघून जाईल, आणि म्हणून परत थांबायचा.
पावल्या खेळायच्या, उड्या मारायच्या, शांत झाले की त्रिवेणी संगमी परत सुरू, की लोकांचं कॉन्सन्ट्रेट परत लागले जातं. म्हणून तर कीर्तनामध्ये 10-5 मिनिटं बोलले की विठ्ठल विठ्ठल भजन, रामकृष्णारे भजन, टाळ्या वाजवणे, एखादा विनोद करणे, हे कशा करता? त्या 10 मिनिटाच्या नंतर अटेन्शन सिकनेस म्हणतात त्याला सायन्समध्ये. बोलण्याचा ऐकण्याचा ह्युमन सेन्स तेवढा शिल्लक राहत नाही, म्हणून त्या व्यक्तीला परत तजेस तेज करण्याकरता वेगळा केला जाणारा प्रयोग म्हणजे हा प्रयोग. विठ्ठल विठ्ठल परत 9 अभंग झाले की विठोर भजन, विठोबा रखुमाई जे, मग त्याच्यामध्ये लोक सगळे पोरं छोटे छोटे मुलं पावल्या खेळतात, हे का नाही, उड्या मारतात. आणि शेवटी मग 9व्या 27 अभंगात सर्वांनी उभं राहायचं ना हरिपाठ म्हणायचं. ही जी परंपरा आहे तसं कीर्तन परंपरे ठरल्या गेलं. नामदेवरायांनी कीर्तन करायचं, ज्ञानोबारायांनी चाल म्हणायची. म्हणून तर वारकरी संप्रदायाच्या किरण परंपरेमध्ये कीर्तनाला बोलण्याचे दोनच व्यक्तीचे अधिकार, एक तर चोपदार आणि एक तर विनेकरी, दोनच व्यक्तीला. आजही फडकरी परंपरेमध्ये चोपदारांची काठीवरती गेले की कीर्तन म्हणजे सर्व विषय थांबल्या जातात. फड्यामध्ये परंपरा आहे, कीर्तनकाराचं दर्शन जर फक्त विनेकर चोपदारांनी घेतलं की त्यानंतरच्या 10 मिनिटात कीर्तन हे थांबलंच पाहिजे, अशी परंपरा आहे. आजही चोपदारांनी दर्शन घेतलं की 10 मिनिटात कीर्तन सोडायचं, 10 मिनिटात कीर्तन संपवायचं. मग तुम्ही तिथपर्यंत 10 मिनिटात, कारण तो मालकाचा आदेश. आणि विनेकरी या करता, कारण त्या काळामध्ये सूर नव्हते, विना हा स्वरात लावलेला असायचा, तो ज्या त्या वक्त्याचा सूर असायचा आणि वक्ता जसा गाईल त्या पद्धतीने स्वरात बोलल्या जायचं. आणि ते स्वर तो विनेकरी एवढा तयार असा, आता ज्ञानोबराच विना घेत होते म्हणजे काय, विनेकरी एवढा तयार असावा लागतो की कीर्तनकार जर बेसुरा जातो त्यानं स्वरात सांगावं. कीर्तनकाराचा एखादा सूर चुकला, एखादा शब्द चुकला, ते जर श्लोक चुकले, ओव्या चुकल्या तर विनेकरीने सांगावं, अशी प्रथा आहे. माझं बोलणं तर कळाले ना, एवढा मोठा विनेकराचा अधिकार. म्हणून तर कीर्तनकाराच्या गळ्यातले हार विनेकराला घालू नये. विठाला विठाला घालू नये, याकरता घालू नये कारण कीर्तनकार या गादीला व्यासपीठ असं म्हणतात. व्यासपीठ म्हणतो ना आपण, कुठेही गेले की व्यासपीठ, कॉलेजमध्ये जा, शाळेत जा, प्रवचनात जा, व्यासपीठ. व्यास म्हणजे महर्षी, व्यासपीठ म्हणजे ठिकाण. बोलणाऱ्या व्यक्तीला व्यासपीठ म्हणतात आणि विनेकर या नारद म्हणतात. आणि भागवत असं सांगतं, नारद हे वक्तृत्व म्हणजे व्यासांचे गुरु आहेत. जर विनेकरी जर गुरु असेल आणि जर बोलणारा शिष्य असेल तर त्याच्या गळ्यात कसा हार घातला जाऊ शकतो, हा एक प्रश्नचिन्हच आहे की नाही. मी घालत नाही याही संबंधाने बोलून माझे गुरुजी घालत नव्हते, म्हणजे अनायासे तेही सांगून टाकलं आपण सर्वांच्या पुढे. पकवाज वाजवण्याची संबंधाची परंपरा आहे, पकवाजाची परंपरा आहे, चोपदारांची परंपरा आहे, विनेकरांची परंपरा, ही संप्रदायाची परंपरा कीर्तनात ती सांगितली. कीर्तनामध्ये सिस्टीम ही मधल्या काळात आली, पूर्वीच्या काळात माझी सिस्टीम नव्हती, म्हणून मी 5 रंग ऍड केलं. म्हणजे किती चांगलं गायलं आणि किती चांगलं वाजवलं आणि किती चांगलं बोललं, पण लोकांपर्यंत कन्व्हर्सेशन जर चर्चा झाली नाही, कम्युनिकेशन संवादच झाला नाही, तर लोकांना कीर्तन कळणार नाही. बसलेल्या श्रोत्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन कधी बदलतील, जेव्हा वक्त्याचा भाव आणि त्याचा शब्द श्रोत्यांच्या कानावरती पोहोचेल. जर तो नाहीच पडला तर काय लोक रिप्लाय देतील? म्हणून ते पण महत्वाचं अंग आहे, हे पण महत्वाचं आहे. तसं श्रोते हा एक महत्वाचा अंग आहे. बसणारा व्यक्ती तेवढाच कीर्तनामध्ये प्रसन्न असावा लागतो.
हुशार म्हणलो ना मी, प्रसन्न. बरेचसे माणसं हुशार असतात, ते प्रसन्न नसतात. म्हणजे कीर्तनात समोर बसतात, अण्णा मांडी घालून बसणार, फेस समोरासमोर बसणार, पण रिप्लायच देणार नाही, नुसतं बसणार, नुसतं पाहणार. आणि त्याला काही बोला नुसतं. कधी कधी भीती वाटते, असं वाटतं हिप्नोटिझम करतं काय, संमोहन करून घरी घेऊन जातं काय, असा एवढा कॉन्सन्ट्रेट पाहतो, नुसता पाहतो, रिप्लाय देत नाही. आणि लोक म्हणतात आमच्या गावचं भूषण, म्हणलं असं का? भीती वाटण्यासारखा चेहरा, एखाद्याकडे पाहायचं कोणत्या अंगाने पाहायचं, कॉन्सन्ट्रेट पाहायचं रे, नजर लागेल ना. तो पाहतो नुसतं, त्याचा भाव कोणता असतो माहिती का? आपण रिप्लाय दिला हे मोठं झालं तर, असा भाव असतो, ॲटिट्यूड जागा होतो. आणि कीर्तनात रिप्लाय कोणाचा भेटत नाही माहिती का? एक तर कीर्तनात ऐकणारा कीर्तनकार असला, गाणारा असला, वादक असला, श्रीमंत असला, एखाद्या सत्तेवर असला, दुकानं चांगली चालली, शेती चांगली चालली, ठीक आहे नाही, दोन चार दुकान तसं नाही, परिचित चालले पाहिजे, सगळ्यांचे दुकानं व्यवस्थित चालले सध्या. असं काहीतरी सगळं झालं की चेहऱ्यावर रिप्लाय देत नाहीत माणूस, रिप्लाय देत नाही. माझ्या म्हणण्याचा अर्थ, मनुष्य सुंदर असला रिप्लाय देत नाही, मनुष्य सत्ताधीश असला, स्वतःचे पोरं बाळं सगळे व्यवस्थित असले तरी माणसं रिप्लाय देत नाही. त्याला वाटतं आपण मोठी, काय रिप्लाय द्यायचं. जास्त शिकले झाल्या माणसं रिप्लाय देत नाहीत, त्यांना वाटतं मला जास्त कळतं नाही, अक्कल आहे नाही काय माहिती. तो स्वतःची अक्कल शांत बसून दाखवतो, नाही कळतं तुम्हाला. आणि ज्ञानोबा म्हणतात माणूस जाणे जे बोले, झाड जाणे जे फुले, भोगे जाणे जे केले पूर्वजन्मीचे. त्याचं वक्तृत्व, त्याचं आचरण, त्याचं ही सगळ्या घटना त्याच्या चालण्या बोलण्यातून त्याची कुलीनता जगाला दिसत असते, त्याची शालीनता जगाला दिसण्याकरता त्याचा चेहरा जरी इनोसेंट सात्विक वाटला तर त्याच्या पाठीमागची क्रूरता कोणाला माहिती असते. चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सांगत नसतात लोक, म्हणतात काय चेहरा सात्विक आहे. हा, चेहऱ्याची सात्विकता हे का क्रूरतेला दर्शन देणार असतं का? चेहरा सात्विक आणि सुंदर असण्यात फरक असतो. तोच विषयाच्या कीर्तनाचा मी दर्शनी पुढे ठेवणार आहे, म्हणून तो प्रस्तावना मी थोडीशी लांबवली. मी कीर्तन परंपरेमध्ये येतो. कीर्तन केल्या जाणाऱ्या व्यक्तीच्या संदर्भाने आता हे झालं सगळं मिळून कीर्तन, पण मुख्य जो व्यक्ती बोलतो त्याला काय म्हणतात? माझ्याकडे पाहता, मला काय म्हणतात? कीर्तनकार. हा शब्द महत्वाचा आहे. हे सर्व मिळून केल्या जातं, ही क्रिया ही सगळी मिळून करणार आहे, याला सर्वांना मिळून काय झालं आजचं कीर्तन. पण मुख्य व्यक्तीला काय म्हटलं जातं? जो सादरीकरण करतो त्याला कीर्तनकार. कीर्तन ही क्रिया आहे आणि जो करतो तो कार. ऐक ना, यार प्रत्यय लागला ना त्याला. जसं डंप म्हणजे ओतणे, डंपर म्हणजे ओतणारा. डंपर नाही बरेचसे पोरं त्याला डंपर म्हणते, त्याला डंपर शब्द आहे खरं आहे का नाही? इंग्लिश आपली तयार असते, <laughs> डंपर म्हणून टाकतात. डम्पिंग ओतणे क्रिया आहे का नाही? आहे का नाही? जसं कीप म्हणजे ठेवणे आणि किपर ठेवणारा, किपर असतो ना क्रिकेटमध्ये, ठेवणारा, आहे का नाही? सिन म्हणजे पाप, सिनर पापी करणारा, आहे का सर? ज्या ज्या संबंधावर आहे का नाही? यार प्रत्यय पुढे लागला की त्याचा कर्ता धारण होत असतो. तसं कीर्तन हे सगळे मिळून कीर्तन झालं, पण जो करतो त्याला कीर्तनकार असं म्हणतात.
कीर्तनकार. आणि मग कीर्तनकार जेव्हा कीर्तन करतो तेव्हा त्या कीर्तनाचे परिणाम लोकांवरती होतात आणि त्या कीर्तनाच्या होणाऱ्या परिणामाचा विचार महाराज अभंगात सांगतात. तो कीर्तनाचा परिणाम आहे. मग आता कीर्तनाचा होणारा परिणाम सांगितला, काय परिणाम झाला की जेव्हा ते कीर्तन लोकांना अत्यंत चांगलं, अत्यंत प्रिय वाटतं, ते वाटणं वेगळं, पण त्याचा होणारा परिणाम जो असतो होय अंग
हरी रूप होय अंग, हरी रूप होय अंग, हरी रूप होय अंग. कीर्तन चांग कीर्तन चांग, कीर्तन चांग कीर्तन चांग.
वा. एकदा फक्त महिला मंडळ टाळी वाजवा बरं. थंडीच चांगली वाजली, थंडी ना आता. काल माझ्या मित्राने मला सांगितलं खूप थंडी वाजली, म्हणून तुला कशा थंडी वाजायला पाहिजे, मरणाचा जळतो माझ्यावर. जळणाऱ्या माणसं थंडी नसती वाजत, आतून नुसता पेटला आणि कशाला थंडी वाजायला पाहिजे. जे माणसं जळतात त्यांना सांग तुला कशाला थंडी वाजायला पाहिजे, मरतो जळवतो माझ्यावर. कीर्तन चांग कीर्तन चांगा हो, चांगलं कीर्तन तुकोबा म्हणतात. कीर्तन चांग म्हणजे चांगले, म्हणजे कीर्तन पण चांगलं असू शकतं. आपण कशाला कीर्तन चांगलं म्हणतो? आजचं कीर्तन चांगलं झालं हे आपल्या व्याख्यात आपले डेफिनेशन सांगतो आणि तुकोबराचे सांगतो. तुकोबा म्हणतात ते सर्वसामान्य माणसं कोणाच्या तरी कीर्तनाने प्रभावित होतात आणि म्हणतात एक नंबर चांगलं कीर्तन या माणसाचं असतं. माझ्यावरती चांगल्या कीर्तनाचा परिणाम झाला 1996ला. कधी माझ्यावरती परिणाम झाला? 1996ला. मी परमार्थात आलो 1992ला. मी कीर्तनाची स्टार्टिंग केली 1994ला. मी कीर्तन करू लागलो रेग्युलर गुरु परंपरेनं. पण कीर्तनाचा खरा प्रभाव वक्ता म्हणून कीर्तन करून जर माझ्यावर कोणाचा पडला ते एका व्यक्तीची कॅशेट ऐकून, त्या व्यक्तीला प्रॅक्टिकली पाहिलं नाही मी आणि त्यांच्या समोर कीर्तन ऐकलीच ऐकले नाही, फक्त कॅशेट ऐकली 1996ला. तेव्हाही मी एका शेतामध्ये दहावीचा एक्झाम्स होते माझ्या, अभ्यास करत होतो आणि कीर्तनाला अभंग मी ऐकला तो, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मृत्युलोके भावा जन्मामा नारायण नामे हो जीवन मुक्त कीर्तने अनंत गाऊ गीती, नामदेव महाराज पठाडे. माझं बुक्स, माझं पुस्तक हातावरती थांबलं आणि मी ऐकत राहिलो ती कॅशेट ऐकत राहिलो. कॅशेट संपली, जवळ गेलो तर विचारलं कोण आहे? नामदेव महाराज पठाडे. असली क्युरियासिटी, माझी जिज्ञासा जागृत झाली, या व्यक्तीला एकदा तरी जीवनात भेटायचं. असंच कीर्तन आपण केलं पाहिजे. श्लोक, वव्या, अभंग, दृष्टांत, सिद्धांत, काय काय तो एक एक शब्द मला आठवू लागले, स्मरण होऊ लागलं. आणि जीवनातला आनंद घडला. 1996 नेमका आमच्या चारठाणला सप्ताह होता मोठा, गुरु नामदेवजी महाराज चारठाणकर यांचा फोटो, ज्यांच्याकडे मी त्या काळात 4 वर्षे शिकलो. आमच्या संस्थेचं ते 12 वर्ष होते त्या काळामध्ये.
संस्थेला 12 वर्ष पण सप्त्याचं पहिलं वर्ष होते. आणि नेमकं जिंतूरच्या ST स्टँडवरती पलीकडे भोगावला कीर्तन जात असताना बस स्टँडवरती मी आणि बाबांच्या सोबत होतो. तेव्हा मी दहावीचं होतो, दहावी एक्झाम पण झाली नव्हती माझी, दहावीला होतो. आणि नेमकं एका बसमधून एक व्यक्ती खाली उतरले आणि आमच्या महाराजांनी त्यांचे संवाद चालू झाला आणि ते माझ्या खांद्यावरती हात टाकून आमच्या महाराजशी बोलत होते. मी एवढा एवढा छोटा. त्या दोघांचं बोलणं चालू असताना आमचे महाराज फक्त त्यांना एवढंच म्हणले, पहिल्यांदा सप्ताह करतोय, खूप मोठा सप्ताह आहे, तारीख चुकू नका. ते म्हणे अजिबात नाही, तारीख घेतली चुकवणार नाही, तुमच्याकरता तर येणार. असं म्हटलं. मी सहज म्हणलो, बाबा हे कोणते कीर्तनकार आहेत? त्याने माझ्या पाठावर सांगितलं, बाळा तुझं नाव काय? मी म्हणलं पांडुरंग. छान, कोणता गाव, कोणता जिल्हा, तालुका सगळं विचारलं. कीर्तनकार हो, मोठा हो, अभ्यास कर, तुला आशीर्वाद आहे माझा. माझं नाव नामदेव महाराज पठाडे. हा शब्द कोणती पडला, ईश्वर दर्शनासारखं झालं. ज्या व्यक्तीची कॅसेट ऐकली मला कीर्तनकार व्हावा असं क्युरिओसिटी जागृत झाली आणि त्या व्यक्तीने अचानकपणे भेटावं, दुर्दैव एकच घडलं, ते बसमध्ये बसले निघून गेले आणि 15 दिवसांनी मेसेज आला त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते गेले. बस माझ्या आयुष्यातली तेवढीच 5 मिनिटाची भेट, का जे 2-4 मिनिटं, 5 तरी कशाला म्हणावं, 2-4 मिनिटाची तेवढीच भेट धावपळीची संपला. ज्या व्यक्तीला ऐकलं कीर्तनाची फक्त कॅसेट, प्रभावित झालो. त्यानंतरच्या कालखंडामध्ये त्यांच्या दहाची दहा कॅसेट मी पाठ करून टाकल्या. तो काळ आवडली पाठ केली, आवडली पाठ केली, त्यांची वेगळ्या वेगळ्या ठिकाणी झाले, वेगवेगळे कीर्तन रेकॉर्डिंग झाले, ते ऐकले, शेकडो कीर्तनाच्या कॅसेट जमा केल्या, प्रभावित झालो त्या घटनेने. नंतरच्या कालखंडात जेव्हा माझे हजारो कीर्तन झाले, नंतर मला जेव्हा स्वतःचा कीर्तनाचा एक दृष्टिकोन तयार झाला, माझे कीर्तनाचं अंग तयार झालं, जेव्हा मला कळू लागलं की कीर्तन कळणं आणि कीर्तन करणं फरक असतो. कीर्तन कोणालाही करता येतं, कीर्तन कळत नाही. खूप कमी लोकांना कीर्तन कळतं आणि जेव्हा कीर्तन कळू लागतं तेव्हा कीर्तन करावं वाटत नाही, करावं वाटत नाही, कीर्तन करावं वाटत नाही. मग कीर्तन कळायला लागलं का, कीर्तन कळणं चांगलं, कीर्तन का कळलं तर लईच वाईट. तेच तर प्रकार सांगायचे ते मला सगळे. ती तर कळूच नाही, अजिबात कळू नाही, अजिबात नाही कळावीत. कारण कीर्तन हे कीर्तनकारावरती अवलंबून असतं. जसा पकवाज हा गुण आहे, तो पकवाज वादकाच्या अंगात आहे, कैलास महाराजाच्या अंगात वादकात गुण आहे, स्वतंत्र वाजत नाही तो. पेटी हा गुण आहे, तो वादकाच्या अंगात आहे. तिचे काय 7च सूर आहेत, सा रे ग म प ध नी, परत सा नाही म्हणायचं, 8 होतील. सा रे ग म प ध नी. सा जर म्हणा तो पुढचा सा असतो, कारण त्या पुढच्या सावरचा सा होईल तो. 3 9 स्वर, हो 7च स्वर आहे, 7 स्वरामध्ये संपूर्ण पेटी. पकवाज हा गुण आहे, तो पकवाजाच्या अंगात आहे. स्वतंत्र वाजवतो का तो? नाही. आता सुरेश महाराजांनी एखादा मुखडा तुकडा चक्र काहीतरी वाजवलं की तो वाजला, तो वाजला, म्हणजे त्याचा स्वतःचा कोणताच गुण नाही. त्यांच्या हाताची स्पीड, त्यांना केलेले प्रॅक्टिस, त्यांच्या डोक्यात असलेले बोल, त्यांचा रियाज, त्यानुसार तो वाजत राहतो. त्याला स्वतःचे बोल नाही, त्याला स्वतःचा स्वर नाही, जो त्याच्यावरती लादतो तो स्वर. तसं कीर्तन हे स्वतंत्र नाही, कीर्तन सर्वांना मिळून करण्याची क्रिया आहे. पण कीर्तन कसं होतं ते कीर्तनकारावरती अवलंबून असतं. मी आज जसं करेल तसं कीर्तन, उद्याचा कीर्तनकार जसं करेल तसं कीर्तन, काल जोशी महाराजांनी कीर्तन, अमृत महाराजांनी तसं कीर्तन, कीर्तन असते, पण त्यांचं कीर्तन ते वेगळ्या रंगाचं, माझं वेगळ्या रंगाचं, उद्याचं वेगळ्या. म्हणजे वक्ता बदलला की कीर्तन बदलत नाही, कीर्तनकार बदलला की भाव बदलतो. विठ्ठला विठ्ठला.
म्हणून मी स्वतः केलेले कीर्तनकाराचे तीन प्रकार ते आता मी लिहिले हातावरती. मी ते आठवले येताना मला कीर्तनाची, आपण कीर्तनकाराची चर्चा केली, या लिस्टमध्ये नावं वाचले, कीर्तनकाराची चर्चा केली आणि मला वाटलं महाराष्ट्रात तीन प्रकारचे कीर्तनकार आहेत, तीन प्रकारचे. ती मी डोक्यात सर्च चालूच होतं माझ्या डोक्यात एक एक काउंट करणं. मग आत्ता भगवान महाराजांचा पेन घेतला माझा विसरला आणि मी ते तीन कीर्तनकाराची नावं टाकली. ऐका, कीर्तन ही परंपरा आहे. पहिले चरण झालं कीर्तन चांग कीर्तन चांग, हे चांगलं कीर्तन आहे तो कोणता कोणतं होयंग हरिरूप, कृष्णरूप जीवन होते, पांडुरंग रूप जीवन होते, हरिरूप जीवन होणे, ब्रह्मरूप जीवन होणे. शरीर आपल्या स्वतःचं शरीर कीर्तन रूप झालं पाहिजे तेव्हा कीर्तन चांगलं. आता तो करणारा व्यक्ती शोधावा लागेल कीर्तनकार. त्या कीर्तनकाराची तीन रूप आहेत. चला टाळी वाजवा पहिले. एक कीर्तन दर्शनीय, कीर्तनकाराचे प्रकार सांगतो. दर्शनीय कीर्तनकार, श्रवणीय कीर्तनकार आणि पूजनीय कीर्तनकार, अशी कीर्तनकाराचे तीन प्रकार असतात. यापेक्षा चौथा नसतो कोणी व्यक्ती. असं तर आपण त्याचा काउंट करून स्वतंत्र बोला त्याविषयी. मी बोलतो ते तीन विषय सांगितले. कीर्तन परंपरेला जो करतो त्याला मी कीर्तनकार म्हणतो. त्या कीर्तनकाराचं पहिलं रूप आहे दर्शनीय कीर्तनकार, श्रवणीय कीर्तनकार आणि पूजनीय कीर्तनकार. आता पहिला शब्द वरती घ्या, कीर्तनकाराचा पहिला प्रकार दर्शनीय कीर्तनकार, म्हणजे कीर्तनकाराचा चेहरा किती सुंदर आहे, तो किती पर्सनॅलिटी त्याची कशी आहे, तो कसा बोलतो, ॲटिट्यूड, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा आपण विचार करतो ना. वक्ता हा दर्शनीय असावा लागतो, वक्ता हा दर्शनीय असावा लागतो. कारण बोलणारा व्यक्ती जर अत्यंत म्हणतो सॉक्रेटिस, आपण जर नेटला सर्च केलं ना सॉक्रेटिस, पाश्चिमात्य वेस्टर्न फिलॉसॉफीचा प्रचंड मोठा जनक मानला जातो, इंडियन फिलॉसॉफी प्रचंड स्ट्रॉंग येतो सॉक्रेटिस. त्याला सर्च करा आणि त्याचा चेहरा पहा, मी पाहिला त्याचा चेहरा नेटला, एवढा क्रूप होता तो, एवढा काळा होता, पण त्याच्याकडे वक्तृत्व अशी गुण होती, त्याला श्रवणीय. पुढचा भाग येतो माझा, ठीक नाही. तो दर्शनीय नव्हता, तो दर्शनीय नव्हता, तो वक्ता होता पण दर्शनीय नव्हता. तो कसा होता माहिती का? त्याला स्पेल बॉन्डिंग पॉवर, मंत्रमुग्धता, हिप्नो संमोहन. तो बोलायला लागला की माणसं पागल व्हायची. श्रवणीय कीर्तन त्याला म्हणतो ना श्रवणीय, इंदोरीकर महाराज, दर्शनीय नाही श्रवणीय. चेहरा अत्यंत सुंदर, राहणीमान खूप सुंदर, असं नाही जसा आला तसा फेटा बांधणी, जसं जसं हालत आहे जसं फेकता येईल तसं फेकणे, ते त्यांच्या मस्ती कीर्तन करतात अगदी आनंदाने. आम्ही त्यांना आत्ता झालेल्या कालखंडामध्ये सर्वांनी सपोर्ट केला आणि तो करणार, केला नाही काय केलाच पाहिजे तो सर्वांनी. कोणी येऊन कोणी बोलायला का आम्ही काय सहन करायचं ते? आपला अधिकार तपासावा, पुढच्या व्यक्तीला बोलण्याची पात्रता पाहावी. आपल्या गावात कोणी विचारत नाही, ठीक नाही. जिथं जो सगळं जग ज्या व्यक्तीला फॉलो करतं, संपूर्ण महाराष्ट्र जगभरात ज्या व्यक्तीची चर्चा केली जाते, कोणत्या व्यक्तीबद्दल बोलताना आपल्या स्वतःचा अधिकार पाहिला पाहिजे. आता कैलास माझा एखादा मुखडा वाजवला, मी त्यांची स्तुती केली, एखादा शब्द चुकला, मी त्यांना समजून सांगितलं, मी सांगू शकतो, कारण मला त्यातलं कळतं, अधिकारी मी त्यांना सांगू शकतो. मला गाण्यातलं कळत नाही, मी काय सांगू, यांना काय गायले.
वाघुंडे महाराजांनी आणि गाडेकर महाराजांनी गायले, कळतच नाही ना गाण्यातलं. उगं मी त्यांना म्हणलो तुमचा सा चुकला, ते जर मला म्हणे मनावर चाल महाराज, मी म्हणलो नाही आपल्या गाता येत नाही. हा मग गाता येत नाही तर मग अक्कल कशाला पाजळतो, ज्यातलं कळत नाही ते कशा करता बोलतो. मी दर्शनीय सांगतो. म्हणतो बरेचसे कीर्तनकार दिसण्याकरता सुंदर असतात, अत्यंत सुंदर असतात, पण त्यांचं कीर्तन श्रवणीय असतंच असं नक्की नाही. ते पूजनीय असतात हे तर बिलकुल नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. व्यक्ती सुंदर, कीर्तनकार सुंदर असणे अत्यंत. पूर्वीच्या काळात लोक म्हणजे त्याला दाढी असावी, त्याला ढेरी असावी. आता ढेरीचा काय, कीर्तनकार आणि ढेरीचा काय संबंध येतो का? पण लोकरा लागतो, कारण जर बारीक एखादा व्यक्ती घेतो तर हे करीन का पण कीर्तन? अरे कीर्तन का काय उड्या मारायच्या का कुस्ती करायला का लाता मारायच्या? कारण आमचा एक मित्र गोविंद महाराज गोरे, आम्ही एकत्र पाठा तेव्हा ते बारीक होते, आताच बारीक म्हणजे तेव्हा जास्त बारीक होते. सुरेश महाराज होत नाही. एकदा त्यांच्यासोबत आमचे गोरे माऊली गेले, ज्ञानेश्वर महाराज गोरे, दोघे जण सोबत गेले. आता ते दिसायला स्ट्रॉंग, गोरे महाराज बारीक, लोकांनी त्यांच्या दर्शना बारी लावली, नाही कळलं दर्शनीय. आणि कीर्तनकार इथं बसला नाही, वाट पाहतो, कोणीच दर्शन घेणार, उलट या म्हणले बाजूला सरक ना, हा वर ते बी सरकले बाजूला. ज्यानं तारीख गेली तो पळत पळत आला आणि त्यानं यांचं महाराज प्रवास चांगला झाला ना. लोक म्हणले मग हे कोण होतं? अरे बाबा जर हाय तर मग हा कोण होता? मग त्यानं परिचय आजचे कीर्तनकार. मग ज्याचं दर्शन घेतलं का ते उठली दाढी जाऊन बसली, कारण ते त्यांनाच म्हणले ते जोपर्यंत लोक माझं दर्शन घेतात तोपर्यंत बोलू नका, घेऊ द्या, एवढा चान्स आहे नाही. आणि एकदा लोकांना आमचं रूप कळलं की मग जातो आम्ही, आम्ही निघतो, मग तुमचं चालू दे. वाटत नव्हतं लोकांना. अहो तिथं गेल्याचे एकदा बदली कीर्तनात ते पनवेलला गेले गोरे महाराज, जेव्हा बदली गेले तेव्हा तिथं ज्यांच्या जागी गेले त्यांना जाऊन त्याला म्हणले अरे तुझं पोरगं चालू आहे, अरे तुला बोलता येईल का काय? अरे पोरगं बोलण्याचा काय संबंध आहे का? म्हणजे लोकाला वक्ता दर्शनीय पण लागतो, दर्शनीय पण लागतो. वक्ता दिसला सुंदर, राहिला खूप चांगल्या अंगावरती त्याचे कपडे, चांगल्या ब्रँडेड वस्तू त्याच्या अंगावरती लागतो, कारण त्याला वक्ता दर्शनीय म्हणतात. बरेचसे वक्ते दर्शनीय असतात. म्हणून वक्त्याचा पहिल्या प्रकारे दर्शनीय, त्याचं राहणीमान, त्याचं दिसणं, त्याचं वागणं हे पहिलं. तो कोणत्या गाडीत येतो, तो कसा ॲटिट्यूड न करतो, तो खाताना किती खातो, का जास्त मिरच्याच खातो, भलत्याच मिरच्या खाल्ल्या आज मी, ठीक नाही, तुम्ही वाढू लागले. आणि त्याला काय आहे, मला जायचं उद्या पटण्याला, बिहारमध्ये कीर्तन येतं, 2-3 दिवस तिकडे. खरं तर आजच जायचं होतं, मुरलीधर महाराजांनी सांगितलं आज उद्या तिकीट काढा विमानाचं, पण आज थांबा. मग ते आजचं परत कॅन्सल करून उद्या बाय प्लेन पुण्यावरून जातोय. त्यामुळे 5-6 जण आहेत. जोग महाराज जयंती शताब्दी उत्सवाचा मोठा सप्ताह आहे पटण्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं 50 वर्षे तिथले मुख्यमंत्री नितीश कुमार साजरा करतायत.
संप्रदायाच्या प्रचारार्थ बंगाल, बिहार, आसाम, ओडिसा वेगवेगळ्या राज्यात जगभर संप्रदायाचा प्रचार प्रसार केला जातो. वारकरी संप्रदाय जरी विचार म्हणजे प्रसिद्धीच्या दृष्टीने थोडा वाटत असेल, पण वारकरी संप्रदायाची जी फिलॉसॉफी ना ती संपूर्ण जगाने ॲक्सेप्ट केलेली आहे, संपूर्ण विश्वाने ॲक्सेप्ट केलेली आहे. कारण या संप्रदायाचा तो आजचा विषय नाही, चला कधीतरी बोलेल. वारकरी संप्रदायाच्या संबंधाने कधीतरी बोलले. आज संप्रदायातल्या कीर्तन आणि कीर्तनकार या संबंधानेच मला फक्त बोलायचे.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.